नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा रायगड संदेश न्यूज चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पनवेलमधील काही उत्साही व होतकरू तरुणांनी मिळून हँड्सअप ट्रस्ट फाउंडेशन या सामाजिक संस्थेची स्थापना केली असून समाजातील दुर्बल आणि गरजू घटकांसाठी विविध उपक्रम राबवण्याचा त्यांनी निर्धार केला आहे. या ट्रस्टमार्फत आरोग्य शिबिरांचं आयोजन, वृक्ष लागवड तसेच गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत अशा प्रकारची समाज उपयोगी कामे नियमितपणे केली जात आहेत. या संस्थेचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे तरुण नागरिकांच्या दैनंदिन समस्या जसे की रस्त्यांची दुरवस्था, वीज टंचाई, पाणी पुरवठा यासारख्या समस्यांकडेही लक्ष देत आहे. या प्रश्नांबाबत संबंधित प्रशासनाशी संवाद साधून उपाययोजना राबवण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न करत आहेत. हँड्सअप ट्रस्ट फाउंडेशन हे केवळ सामाजिक उपक्रमच नाही, तर स्थानिक पातळीवर एक सक्रिय चळवळ बनत चालले आहे. आजच्या तरुण पिढीला दिशा देण्याचे कामही संस्था करत आहे. सध्या अनेक तरुण फक्त सोशल मीडियापुरते मर्यादित असताना पनवेलमधील या तरुणांनी प्रत्यक्ष कृतीतून समाजासाठी योगदान देण्याचा वसा घेतला आहे. या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत असून रायगड संदेश या स्थानिक वृत्तवाहिनीने या तरुणांशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की,
अ, जसं की ही संकल्पना आमच्या ग्रुपची आली. ज- जेव्हा आम्ही बोलतो की काहीतरी झालं पाहिजे पनवेल शहरामध्ये, तर तसं काम होत नव्हते. लोक झाडं लावतात, फक्त लावण्यापुरती लावतात, पण जगवली पण पाहिजे. तर आमचा ह्या पहिला उद्दिष्ट म्हणजे झाडा झाडांपासून सुरुवात होता. जसं की सेक्टर बारामध्ये पण तुम्ही बघू शकता की तिथे एक मोठं चिंचेचं झाड होतं, ते रातोरात गायब झालं. तिथून आमची संकल्पना आली, अरे झाडं तुटायला लागली, ठीक आहे, ही झाडं तुटायला थांब थांबली पाहिजेत किंवा आपण लावली पाहिजेत. तिथून आम्ही सुरुवात केली की एक झाड लावा पण ते जगलं पाहिजे, अशी संकल्पना चालू झाली. त्यानंतर आता बघत आहात तुम्ही की समाज कल्याण किंवा कल्चरल ऍक्टिव्हिटी, नंतर एज्युकेशन आणि अशा पुढच्या सेक्टरमध्ये आम्ही तो कार्यरत करणार आहोत. इथे सुरुवात आहे, अजून असं कार्य होत जाईल पुढे पुढे.
आमचे फाउंडर, आमचे परममित्र अक्षय हिरे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने आम्ही प्रयत्न करतो की जे आम्ही समाजासाठी करू ते आमचं फाउंडेशन, आमचा ट्रस्ट, जे आम्ही लोकांना मदतीचा हात देण्याचा आम्ही जो प्रयत्न करतो, त्या निमित्ताने आम्ही प्रयत्न नक्कीच करतो की समाजाला आमचा उपयोग व्हावा. अक्षयच्या संकल्पनेतून आम्हाला संकल्पना भेटली की आपण लोकांसाठी ब्लड डोनेशन कॅम्प, कारण रक्ताची गरज खूप भासते सध्या आणि जर बघितलं तर रक्त हे जर आपण ब्लड बँकेतून विकत घ्यायला गेलं तर एक पुष्कळता महागही भेटतं. त्यामुळे रक्तदान किंवा बीएमडी, जे वयोवृद्ध आहेत किंवा जे एका आता पंचेचाळीस चाळीसीच्या पुढे आहेत त्यांच्यासाठी B M D, bone mineral density जी आहे ती चेकअप झालं किंवा काही लोकांना डायबिटीज आहे किंवा काही वेगळे आजार आहेत त्याच्यासाठी जनरल चेकअप झालं किंवा वृद्धांसाठी किंवा कोणालाही जर डोळ्याचं चेकअप, I testing जर करायचे असेल, सगळ्या पद्धतीचे आम्ही सध्या सगळ्यांना बोलवलेलं आहे, सगळ्या टीम्स आहेत, सोबत काम करतायत आणि ही सगळी संकल्पना आम्हाला अक्षयच्या मार्फत भेटलेली आहे आणि त्यानुसार आम्ही काम करत आहोत.
ट्रस्ट जी फाउंडेशन आहे ते काय काम कार्य करतं आणि कसं काम करतं, कार्यप्रणाली कशी आहे?
कार्यप्रणाली अशी आहे की एक संकल्पना, कोणत्याही गोष्टीचे आपण पाहायला गेलो तर संकल्पना, एखादे नीड, जी समाजाला ज्या गोष्टीची गरज आहे, सध्या गरज आहे आणि हँड्स ऑफ ट्रस्ट ह्याच गोष्टीला लक्षात घेऊन जी नीडफुल गोष्टी आहेत, जशा झालं की वृक्षारोपण झालं. पनवेल जर आपण पाहायला गेलं, पूर्ण एम I D C आजूबाजूने भरलेलं आहे. आपल्या इथे पोल्युशन मोठ्या प्रमाणात होतही आहे आणि आहे सुद्धा. तर त्यासाठी वृक्षारोपण झालं, जे आम्ही जे सकाळी केलेलं आहे. अशा भरपूर साऱ्या साऱ्या गोष्टी, ज्या समाजाला ज्या गोष्टींची गरज आहे, त्या गोष्टी नक्कीच आम्ही परिपूर्ण पद्धतीने पार पाडू.
आवाज जहां पे हमें कोई चीज पता चलती है, वही वहां पे जरूर आवाज उठाएंगे, जरूर करेंगे.
इलिगल ऍक्टिव्हिटी बोल रहा हूँ, कंस्ट्रक्शन में बोल रहा हूँ.
इलीगल एक्टिविटीज, कंस्ट्रक्शन भी हो, कोई भी चीज, जहां पे हमें लगता है कि हमें यहाँ पे आवाज उठाना है, वहां पे हम जरूर आवाज उठाएंगे और जरूर काम करेंगे.
हाँ.